जालना जिल्ह्यातील परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकरांनी वादग्रस्त विधान केलंय. खरं तर त्यांनी वादग्रस्त विधानं केली आहे असं म्हणावं लागेल. तेवीस जून रोजी एका उद्घाटन कार्यक्रमात त्यांनी मतं दिलं तरच निधी मिळणार असं अप्रत्यक्षपणे बोलून दाखवलं होतं. तर पंचवीस जूनच्या त्यांच्या भाषणात तर हद्दच पार झाली. त्यांनी थेटपणे सर्व काही आपण आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्याचं म्हटलंय. त्यांच्या या विधानानंतर त्यांना चांगल्याच राजकीय टीकेला सामोरं जावं लागलंय. विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की बबनराव लोणीकरांनी काय आक्षेपार्ह विधान केलंय, यापूर्वीच्या त्यांच्या आक्षेपार्ह विधानांचा इतिहास काय. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर पाहूयात की नेमकं बबनराव लोणीकरांनी काय विधान केलंय. तेवीस जून, ठिकाण जालना जिल्ह्यातील बोरगाव. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आठ कोटी रुपयांच्या सिमेंटच्या रस्त्याचं उद्घाटन होतं. त्यामध्ये बोलताना babanrao lonikar म्हणाले की मी पाच वर्षातून एकदा एक फुली मागायला येतो. आमचं बलुतं म्हणजे पाच वर्षातून एकदा कमळाचं बटन दाबायचं, पण तुम्ही तेही केलं नाही. आमचे कार्यकर्ते नाराज झाले. या गावाने आम्हाला धोका दिला. तुमच्या गावात रस्त्यासाठी आठ कोटी रुपये दिलेत, आता तरी पुढे लक्ष राहू द्या, असं लोणीकर म्हणाले. त्यावेळी विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली होती, पण या विधानाचं प्रकरण मिटत नाही ते लोणीकरांनी आणखी एक विधान करून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. पंचवीस जून, परतूर तालुक्यातील वाटूरगाव, हर घर सोलार या योजनेच्या उद्घाटन कार्यक्रमात आमदार babanrao lonikar म्हणाले की पारावर बसणारे काही रिकाम टेकडे तरुण माझ्या विरोधात लिहितात. गावातील नऊ दहा लोक माझ्या दावणीला बांधलेले आहेत. ते मोदी फडणवीसांचे अंधभक्त आहेत. ते लोक विचारतात की मोदींनी, फडणवीसांनी आणि आमदारांनी काय दिलं, पण गावात जे काही मिळालं ते गेल्या पंचवीस वर्षापासून मीच दिलंय. इतर कोणत्याही पक्षाच्या नेत्याने तुम्हाला माचीसची डब्बीही आणून दिली नाही. पुढे लोणीकर म्हणतात की या तरुणांच्या आईचा पगार मी दिला, यांच्या बापाची पेन्शनही मी सुरू केली. पंतप्रधान मोदींनी त्यांच्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये दिले. लाडक्या बहिणीमुळे त्यांच्या आई, बहीण आणि बायकोच्या नावावर पैसे आले. त्यांच्या अंगावरचे कपडे, पायातले चप्पल बूट आणि हातातला मोबाईल हे सर्व काही आमच्यामुळे आलंय. तरीही लोक हे आमच्या विरोधात बोलतात. अशा पद्धतीचं वादग्रस्त विधान babanrao lonikar यांनी केलंय. लोणीकरांच्या या विधानानंतर त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपल्या एक्स हँडलवर पोस्ट करत लिहिलंय की ही ब्रिटिशांची देशी आवृत्ती, लोकशाहीत ही भाषा बरी नव्हे बबनराव, कारण तुमचे कपडे बूट या जनतेमुळे, आमदारकी जनतेमुळे, तुमच्या गाडीतील डिझेल जनतेमुळे, तुमच्या विमानाचे तिकीट जनतेमुळे, नेतेगिरी जनतेमुळे आणि विधानसभेतील स्थान सुद्धा जनतेमुळे.
यांचं हे बोलणं लक्षात ठेवा, निवडणूक येतेय असं दानवेंनी म्हटलंय. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी सुद्धा लोणीकरांवर टीका केली आहे. सुळेंनी म्हटलंय की लोणीकरांचं हे विधान असंवेदनशील आहे. या व्यतिरिक्त ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान असल्याचं म्हटलंय. शिवाय माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा लोणीकरांवर टीका केली आहे. पण लोणीकरांना अशी वादग्रस्त विधानं काही नवीन नाहीये. यापूर्वी त्यांनी महिला तहसीलदाराबद्दल लज्जास्पद विधान केलं होतं. दोन हजार वीसच्या फेब्रुवारी महिन्यात परतूर तालुक्यातल्या एका गावात लोणीकरांच्या हस्ते वीज उपकेंद्राचं उद्घाटन होतं. त्या कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले की शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये अनुदान हवं असेल तर मराठवाड्यातून सर्वात मोठा मोर्चा काढला पाहिजे, तरच सरकार त्यांना पंचवीस हजार रुपये अनुदान देईल. या मोर्चासाठी मी कोणाला आणू तुम्ही सांगा, देवेंद्र फडणवीस की चंद्रकांत पाटलांना, की सरळ एखादी हिरोईन घेऊन येऊ? आणि हिरोईन मिळाली नाही तर तहसीलदार मॅडम आहेतच, त्या सुद्धा हिरोईन सारख्या दिसतात, त्यांना घेऊन येऊ? असं लज्जास्पद विधान लोणीकरांनी केलं होतं. आणि यामध्ये आणखी कळस म्हणजे त्यावेळी त्या महिला तहसीलदार सुद्धा त्या ठिकाणी मंचावर उपस्थित होत्या. हे अतिशय खालच्या पातळीचं विधान होतं. आता babanrao lonikar फक्त वादग्रस्त विधानांमुळे प्रसिद्ध आहेत का? तर असंही नाही. त्यांच्यावर पत्नीचा घोळ केल्याचा आरोप काँग्रेसकडून लावण्यात आला होता. म्हणजे त्याचं झालं असं की लोणीकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या पहिल्या कार्यकाळात पाणी पुरवठा मंत्री होते. त्यावेळी काँग्रेसने त्यांच्यावर आरोप केला होता की त्यांनी निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात एकच पत्नी असल्याचा उल्लेख केला. लोणीकरांना मंदाकिनी आणि वंदना अशा दोन पत्नी आहेत. पण काँग्रेसचे तात्कालीन प्रवक्ते सचिन सावंत यांनी म्हटलं होतं की दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या तीनही विधानसभा निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात लोणीकरांनी एकाच पत्नीचा उल्लेख केलाय, असा आरोप सावंतांनी केला होता. असा सगळा वादग्रस्त इतिहास हा लोणीकरांचा राहिलाय. आता वर्तमानात पाहिलं तर बबनराव लोणीकरांनी पुन्हा एकदा पातळी सोडून विधान केलंय आणि या विधानाला विरोधकांनी शेतकऱ्यांशी जोडल्यामुळे याचा फटका लोणीकरांना आणि भाजपला बसू शकतोय. अगोदरच जालना जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे आणि त्यांनी घेतलेल्या भाजप विरोधी भूमिकेमुळे जिल्ह्यामध्ये भाजपच्या विरोधात वातावरण पाहायला मिळतंय. शिवाय यंदाच्या विधानसभा निवडणुकीत babanrao lonikar यांचा निसटता विजय झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार आसाराम बोराडे आणि काँग्रेसचे बंडखोर सुरेश जेटलिया यांच्यात जर मतविभागणी झाली नसती तर कदाचित babanrao lonikar यांचा पराभव झाला असता. पण आता त्यांनी सामान्य जनतेबद्दल केलेल्या विधानामुळे त्यांना फटका बसणार असं नक्कीच दिसतंय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.